शहरातील टॅक्सी चालकांसाठी मोठी आनंदाची बातमी. डिसेंबरपूर्वी तुमच्या शहरात सुरू होणार आहे सहकार टॅक्सी सेवा. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीमध्ये नवं राष्ट्रीय सहकार धोरण जाहीर करत एक क्रांतिकारी निर्णय घेतलाय. आज ॲपवर चालणाऱ्या टॅक्सी कंपन्या ड्रायव्हरचा फायदा कमी आणि पिळवणूक जास्त करतात. पण आता या नव्या योजनेनुसार टॅक्सीवर नियंत्रण असेल थेट ड्रायव्हरचंच. वाहन खरेदीपासून सॉफ्टवेअर, ट्रेनिंग आणि सहकारी संस्था स्थापनेसाठी सरकार थेट मदत करणार आहे.
पण आता या नव्या योजनेनुसार टॅक्सीवर नियंत्रण असेल थेट ड्रायव्हरचंच.
इतकंच नव्हे, देशाच्या प्रत्येक जिल्ह्यात एक सहकार गाव उभं राहणार आहे आणि पुढील पंचवीस वर्षाचा सहकाराचा रोड मॅप तयार करण्यात आलाय. महिला आणि तरुणांना सक्षम करून व्यावसायिक बनवायचं आणि सहकारामधून नवभारत घडवायचा, हेच या धोरणामागचं मुख्य लक्ष आहे. जनतेने जनतेसाठी जनतेद्वारे चालवलेला सहकार हाच आहे नव्या भारताचा मार्ग. आणि हो, ड्रायव्हर आता केवळ चालक राहणार नाही, तर उद्योजक बनणार आहे.
KayChalalay?